नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय भूगोल, प्रकरण पाचवे तापमान. आज आपल्याला तापमान या प्रकरणाचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक करायचा आहे. तापमान या प्रकरणाचे प्रश्न अभ्यासून तापमान हे प्रकरण व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, मी कोठे आहे? त्यामध्ये पहिलं विधान आहे, माझ्या परिसरातच 0 अंश सेल्सिअस समताप रेषा आहे. असं कुठं असते? तर उत्तर आहे, मी शीतकटिबंधातील परिसरात आहे. शीतकटिबंधामध्ये 0 अंश सेल्सिअस समताप रेषा असते. दुसरं विधान आहे, माझ्या परिसरातील सरासरी वार्षिक तापमान 25 अंश सेल्सिअस असते किंवा आहे. असं वातावरण कुठे आहे? उत्तर, मी उष्णकटिबंधातील परिसरात आहे. त्याचप्रमाणे तिसरं विधान आहे, माझ्या परिसरातील सरासरी वार्षिक तापमान 10 अंश सेल्सिअस आहे. उत्तर, मी समशीतोष्ण कटिबंधातील परिसरात आहे. अशा प्रकारे प्रश्न पहिला अ पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा ब आहे, मी कोण? त्यामध्ये पहिलं विधान आहे, समान तापमान असलेल्या ठिकाणांना मी जोडते. कोण जोडते? तर समताप रेषा. समताप रेषा हे समान तापमान असलेल्या ठिकाणांना जोडतात. दुसरं विधान आहे, तापमान अचूक मोजण्यासाठी मी उपयोगी पडते. उत्तर, तापमापक. तापमापक हे तापमान अचूक मोजण्यासाठी उपयोगी पडत असते. तिसरं विधान आहे, जमीन व पाण्यामुळे मी तापते. उत्तर, हवा. जमीन व पाण्यामुळे कोण तापते? तर हवा तापते, हवा गरम होते. आणि चौथं विधान आहे, जमीन व पाणी माझ्यामुळे तापते. जमीन व पाणी कोणामुळे तापते? तर उत्तर आहे सूर्य. सूर्यामुळे जमीन व पाणी तापत असते. अशा प्रकारे प्रश्न दुसरा ब पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा क, उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, पृथ्वीच्या गोल आकाराचा तापमानावर होणारा नेमका परिणाम आकृतीसह स्पष्ट करा. उत्तर, पृथ्वीच्या गोल आकारामुळे सूर्यकिरणे जास्त किंवा कमी जागा व्यापतात. सूर्यापासून पृथ्वीला मिळणाऱ्या उष्णतेचे वितरण त्यामुळे असमान होते. 0 अंश ते 23 अंश 30 मिनिट उत्तर व दक्षिण या पट्ट्यात सूर्यकिरणे जास्तीत जास्त लंबरूप पडतात. त्यामुळे या पट्ट्यात तापमान जास्त आहे. त्यामुळे हा पट्टा उष्ण पट्टा म्हणून ओळखला जातो. आणि 23 अंश 30 ते 60 अंश 30 उत्तर व दक्षिण या पट्ट्यात सूर्यकिरणे तिरपे पडतात. त्यामुळे हे पट्टे समशीतोष्ण पट्टे म्हणून ओळखले जातात. दुसरा प्रश्न आहे, अक्षवृत्तीय विस्ताराचा तापमानाशी संबंध सांगा. उत्तर, पृथ्वीवर येणारे सूर्यकिरण सरळ रेषेत येत असतात, परंतु पृथ्वी गोल असल्यामुळे किरण पृथ्वीपृष्ठावर सर्वत्र लंबरूप पडत नाही. हे किरण काही भागात लंबरूप पडतात तर काही भागात तिरपे पडतात. त्यामुळे पृथ्वीवर पुढील परिणाम होतो. 0 अंश ते 23 अंश 30 या उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्याची किरणे जास्तीत जास्त सरळ म्हणजे लंबरूप पडतात, म्हणून या पट्ट्यात तापमान जास्त असते. प्रखर प्रकाश व जास्त उष्णता यामुळे तेथील पृथ्वीचा पृष्ठभाग जास्त तापतो. त्यामुळे हा पट्टा उष्ण पट्टा म्हणून ओळखला जातो. 23 अंश 30 ते 86 अंश 30 या उत्तर व दक्षिण पट्ट्यात तिरपे प्रकाशकिरण पडते. ते किरण जास्त जागा व्यापतात. जास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता कमी व उष्णता कमी असते. त्यामुळे या पट्ट्यात तापमान कमी असते. म्हणून या पट्ट्यांना समशीतोष्ण पट्टे असे म्हणतात. 66 अंश 30 ते 90 या उत्तर व दक्षिण पट्ट्यात सूर्याची किरणे जास्त तिरपी पडतात. ते किरण अतिजास्त जागा व्यापतात. अतिजास्त जागा व्यापलेल्या भागात प्रकाशाची प्रखरता व उष्णता अत्यंत कमी असते. त्यामुळे या पट्ट्यांना शीतपट्टे असे म्हणतात. तिसरा प्रश्न आहे, समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर बदल होतो त्याची कारणे कोणती आहेत? उत्तर, समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर पुढील कारणांमुळे बदल होतो. जसे की भूपृष्ठावरून जसजसे उंच जावे तसतसे तापमान कमी होत जाते. त्यामुळे समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर बदल होतो. जंगलतोड, नागरीकरण, औद्योगिकरण या घटकांमुळे समताप रेषांच्या आकारात भूपृष्ठावर बदल होतो. अशा प्रकारे प्रश्न तिसरा क उत्तरे लिहा हा प्रश्न या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे.
आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास करूया. तर उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, शाळेतील तापमापक वापरून दैनंदिन तापमानाच्या नोंदी वर्गफलकावर लिहा. तर दैनंदिन तापमानाची नोंद हे शाळेतील तापमापकावरून तुम्ही करायची आहे. वर्ग सहावी विषय भूगोल असं लिहायचं आहे. फलकावर तारीख कोणत्या दिवशी तुम्ही करणार आहात ते, सकाळचे तापमान डिग्री सेल्सिअसमध्ये, दुपारचे तापमान डिग्री सेल्सिअसमध्ये आणि संध्याकाळचे तापमान डिग्री सेल्सिअसमध्ये त्याच्या नोंदी घ्यायच्या आहे. तापमापकाच्या मदतीने रोज सकाळ, दुपार व संध्याकाळी तापमान मोजावे. नोंदी वर्गफळ्यावर नियमित लिहाव्यात. यामुळे हवामानातील बदल लक्षात येतात. तापमापक योग्य प्रकारे वाचण्याची पद्धत शिकावी. नोंदी करताना तारखेची नोंद करावी. आठवड्याच्या शेवटी सरासरी तापमान काढण्याचा प्रयत्न करावा. उदाहरण, आता मी एका तारखेचं तुम्हाला सांगते कसं लिहायचं. तर तारीख 28/6/2025, मी जून महिन्यातलं लिहिते आहे. तुम्ही जुलै महिन्यापासून 1 तारखेपासून 15 दिवसाचं तापमानाची अशी सुरुवात केली तरी चालेल. तर सकाळचे तापमान 24 अंश सेल्सिअस, दुपारचे तापमान 32 अंश सेल्सिअस आणि संध्याकाळचे तापमान 20 अंश सेल्सिअस. तर या तापमानामध्ये रोज कमी जास्त असते. तर तुम्ही त्या तापमापकाचा वापर करून तसे तापमान वर्गफलकावर लिहायचे आहे. 15 दिवसाचे तापमान तुम्ही वर्गफलकावर लिहून त्यामधील फरक अभ्यासायचा आहे. त्यासाठी शिक्षकांचे मार्गदर्शनसुद्धा घ्यायचे आहे. विद्यार्थ्यांनी नोंदी स्वतः वाचून समजाव्यात. गरज असल्यास हवामानाची माहिती IMD म्हणजे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या वेबसाईटवरूनही मिळवता येते. सर्व विद्यार्थ्यांच्या नोंदीची तुलना करून कोणत्या शहरात सर्वाधिक बदल जाणवले हे ठरवा. उदाहरण, 15 दिवसात पुणे शहराचे हवामान ढगाळ होते. कधीमधी पाऊसही झाला. तापमान साधारण 30 ते 33 डिग्री दरम्यान राहिले. अशा प्रकारे शेवटी आपण निष्कर्षसुद्धा काढू शकतो. अशा प्रकारे तुम्ही आता 1 जुलैपासून 15 जुलैपर्यंत लिहू शकता आणि त्यावरून निष्कर्ष काढू शकता की कसे तापमान राहिले, कोणत्या भागात ढगाळ होते, कोणत्या भागात पाऊस होता, कोणत्या भागात कमी पाऊस होता, कोणत्या भागात जास्त पाऊस होता. यावरून आपल्याला तापमापकाचा वापर करून तापमानाची नोंद घेता येते. दुसरा प्रश्न आहे, दररोज वर्तमानपत्रात येणाऱ्या हवामानविषयक माहितीची नोंद 15 दिवसासाठी वहीत करा. तुम्ही केलेल्या नोंदीबाबत वर्गात चर्चा करा. वर्ग सहावी विषय भूगोल उपक्रम. उपक्रमाचे नाव आहे दररोज वर्तमानपत्रात येणाऱ्या हवामानविषयक माहितीची नोंद करणे. उद्दिष्ट आहे विद्यार्थ्यांना हवामान निरीक्षणाची सवय लावणे, वाचन आणि नोंद घेण्याचे कौशल्य विकसित करणे, हवामानातील बदल समजून घेणे. उपक्रमासाठी लागणारे साहित्य आहे दैनिक वर्तमानपत्र, लोकसत्ता, सकाळ, सामना, महाराष्ट्र टाइम्स इत्यादी, वही व पेन, तापमान नोंद चार्ट, तक्ता, थर्मामीटर म्हणजे आवश्यक असल्यास.
नोंद घेण्याचा कालावधी 15 दिवस. नोंद घेण्याचा नमुना वहीत लिहायचा आहे. व्यवस्थित तक्ता करायचा आहे. पाऊस आहे, ऊन आहे, हवामान कोरडे आहे, ढगाळ आहे, हवामानात आर्द्रता कशा प्रकारची आहे. त्यानंतर वर्गात चर्चा करायची आहे. चर्चेचे मुद्दे, 15 दिवसात हवामानात झालेले बदल. आता वर्गातील प्रत्येक विद्यार्थी करतील किंवा 10-15 विद्यार्थी करतील. त्यांनी काय लिहिलं आहे, आपण काय निरीक्षण केलं आहे, कसं लिहिलं आहे ते चर्चा करायची आहे. तर 15 दिवसात हवामानात झालेले बदल कोणते, कोणत्या दिवशी पाऊस झाला, तापमान वाढते की घटते, आर्द्रतेत कोणते बदल जाणवले, हवामान आणि आपल्या दैनंदिन जीवनाचा संबंध काय, या विषयावर तुम्ही चर्चा करायची आहे. शिक्षकांचे मार्गदर्शन घ्यायचे आहे. विद्यार्थ्यांनी नोंदी स्वतः वाचून समजाव्यात. सर्व विद्यार्थ्यांच्या नोंदीची तुलना करून कोणत्या शहरात सर्वाधिक बदल जाणवले ते ठरवायचे. शेवटी नोंदीवर आधारित एक छोटी अहवाल लेखन करायचे आहे. जसं की उदाहरण, 15 दिवसात पुणे शहराचे हवामान ढगाळ होते, कधीमधी पाऊसही झाला, तापमान साधारण 30 ते 33 डिग्री दरम्यान राहिले. अशा प्रकारे आपण उपक्रमाचा अभ्यास केला आहे. अशा प्रकारे वर्ग सहावी, विषय भूगोल, प्रकरण पाचवे तापमान या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.